अत्याचार पीडितेला न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही डॉक्टर महेश कांबळे. मिरज तालुक्यातील बेडग या गावात वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सरोजिनी माळी यांच्या मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी पीडितेच्या आई सरोजिनी माळी यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात भारत घोरपडे या खाजगी सावकाराविरोधात पोक्सो अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. भारत घोरपडे यांच्यावर यापूर्वी अनेक महिलांना फसवून त्यांच्या आयुष्याशी खेळल्याचे आरोप आहेत. मात्र या आरोपीला वाचवण्यासाठी गावचे उपसरपंच मल्हारी उर्फ संभाजी नागरगोजे, सरपंच उमेश पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी सरोजिनी माळी यांना व त्यांच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या. तुमच्या मुलावर खोट्या महिला उभ्या करून गुन्हा दाखल करू, नवऱ्याला खोट्या प्रकरणात अडकवू अशा शब्दात दबाव टाकून आरोपीस तात्पुरता अटकपूर्व जामीन मिळवून देण्यात आला. सरोजिनी माळी यांनी कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्याकडे मदतीसाठी धाव घेऊन घडलेली घटना त्यांना सांगितली. डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी तीव्र प्रतिक्रिया देत सांगितले की ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून मी सरोजिनीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. शंभर भारत घोरपडे आणि संभाजी नागरगोजे आले तरी न्यायासाठी लढा मागे हटणार नाही. येत्या आठ ते दहा सप्टेंबर दरम्यान या प्रकरणातील अटकपूर्व जामीन अर्जावर सुनावणी होत आहे. त्या दिवशी सरोजिनी माळी यांच्यासह उच्च न्यायालयात हजर राहून अटकपूर्व जामीन रद्द करण्यासाठी अर्ज दाखल केला जाणार आहे, असा इशारा डॉक्टर कांबळे यांनी दिला आहे. गावात या प्रकारामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
मिरज तालुक्यातील बेडग या गावामध्ये एक वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सरोजिनी माळी ह्या आमच्या बहिणीच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला होता आणि त्या अत्याचारानंतर सरोजिनी माळीताईंनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये भरत घोरपडे नावाचा जो राक्षस आहे बेडग गावामध्ये, जो अनेक महिलांचे कुंकू पुसण्याचं काम करतो, लुबाडण्याचं काम करतो, पिळवणूक करतो, अशा या खाजगी सावकार भारत घोरपडेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर या भारत घोरपडेला वाचवण्यासाठी ह्या गावातला मल्हारी उर्फ संभाजी नागरगोजे जो उपसरपंच आहे, बेडगेतला सरपंच उमेश पाटील आणि त्यांचे सर्व गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते या लोकांनी आमच्या सरोजिनी माळी ताईंना भीती घालून तुमच्या मुलावर एखादी खोटी महिला उभी करून तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, तुमच्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवू, अशा पद्धतीची भीती घालून त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी ॲफिडेविट करून घेतलं आणि अटकपूर्व जामिनामध्ये हे धमकीनं घेतलेलं ॲफिडेविट घालून तात्पुरत्या स्वरूपाचा अटकपूर्व जामीन त्यांना हायकोर्टानं दिलेला आज समजलेला आहे. पण आज सरोजिनी माळीताई मला भेटायला आल्या, त्यांनी सगळी ह हकीकत मला सांगितली.
हकीकत ऐकल्यानंतर माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना घडलेली मला जाणवलं. त्यामुळे मी आज सरोजिनी माळीताईंना एक हमी दिलेली आहे की तुमच्या भावासारखा मी तुमच्या पाठीशी उभा आहे. असे शंभर भारत घोरपडे आणि शंभर संभाजी नागरगोजे जरी आले तरी तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही. या तुमच्या महेश कांबळे या भावाचा शब्द आहे असं मी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि या बेडगेतल्या संभाजी नागरगोजे असेल किंवा भारत घोरपडे ह्या दोघांना आणि त्याच्या बगल बच्चांना माझा इशारा आहे, ह्यापुढं जर सरोजिनी माळीताईंच्या वाट्याला गेला तर तुम्हाला काय भोगावं लागेल हे तुम्हाला नवीन नाही. फक्त याचा अभ्यास करून तुम्ही ह्यांच्या वाट्याला जायचं. जर यांना काही झालं, यांच्यावर काय अन्याय झाला तर मग तुमच्या घरात महेश कांबळे येऊन बसणार, हे तुम्हाला मी जाहीर इशारा देतो. आणि येणाऱ्या अटकपूर्व जामीनची तारीख आठ ते दहा सप्टेंबर आहे. त्या दिवशी माननीय उच्च न्यायालयामध्ये सरोजिनी माळीताईंना आम्ही घेऊन जाऊन अटकपूर्व जामीन रद्द व्हावा यासाठी अर्ज दाखल करणार आहोत. आज आज स्पष्टपणे इशारा देतो.